नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि भरपूर जणांची कमेंट असते, व्हॉट्सअपला मेसेज असतोय, दादा वहिनी तुमच्याकडं उन्हाळे वाळवण पदार्थातलं काय काय शिल्लक आहे सांगा, म्हणजे ऑर्डर करण्यासाठी हो. म्हणूनच मंडळी आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आहे. उन्हाळे वाळवण पदार्थामधलं काय काय शिल्लक आहे हे आता तुम्हाला कारभारीण सांगणार आहे बघा,
हो, आणि जास्त पण शिल्लक नाही, थोडंसं शिल्लक आहे, त्यामुळं कोणाला लागलं तर तुम्हाला पटकन ऑर्डर करायचं आहे. आणि आता पावसाळा सुरू आहे त्यामुळं आपल्याला करता येत नाही, त्यामुळं किती आहे तेवढंच आपण आता देणार आहोत.
देणार आहोत
तर काय काय आता शिल्लक आहे ते आपण आता पाहूयात. इकडं आहे हे गहूची कुरडे आहे, चिकापासून बनवलेले गहू कुरडे आहे. आणि इकडं तांदूळ कुरडे आहे. आणि इकडे बघा उपवासासाठी शाबू बटाटा चकली आहे, फक्त शाबू कुरडई आहे. आणि इकडे रवा कुरडई आहे, नाचणी कुरडई. आता नाचणी पापड तर संपलेले आहे, फक्त आपल्याकडे राहिलेले आहे नाचणी कुरडई. आणि तिकडे आहे उपवासासाठी खास, आता श्रावण महिना चालू होते त्यामुळं इकडे बटाटा चिप्स आहे आणि बटाटा खीस सुद्धा आहे, थोडंसं शिल्लक राहिलेले आहे खीस, त्यामुळं थोडंसं घेतलेले आहे. आणि तिकडे आहे शाबू फळी पापड. आणि इकडे बघा हे साल पापड आहे. आता हे सुद्धा म्हणजे सगळे कमी प्रमाणात राहिलेले आहे, त्यामुळं आपण कोणाला लागलं तर आपल्याला पटकनच ऑर्डर करायचं आहे. इकडे घेतलेले आहे साल पापड. आणि इकडे बघा हे शाबू बटाटा पापड आहे. आणि इकडे आहे टमॅटो किचा पापड. आणि इकडे बघू शकता हे पोहे पापड आहे. आणि इकडे आहे पालक पापड. आणि इकडे बघू शकताय मिक्स डाळीचं तिखट सांडगं. आपल्याला कधी असं जास्त भाजीपाला वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर आपण हे थोडंसं घालून आहे ना आपण भाजीसुद्धा करून खाऊ शकतो. आणि सगळ्या प्रकारचे मिक्स डाळ असते त्यामुळं खायला पण मस्त चविष्ट लागते. तर इकडं आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाल्यामधलं कांदा लसूण मसाला. आता आपण सगळं आता पावसाळा सुरू होतोय त्यामुळे आता आपण नवीन सगळं मसाला तयार करून घेतलेलेच आहे. कांदा लसूण मसाला आहे, काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हे राजापुरी व्हरायटीचं देशी हळद पावडर आहे. तर इकडं तुम्हाला मी दाखवते लोणचं आहे, लोणच्याचा प्रकार. आता आपल्याकडे नऊ प्रकारचे लोणचे आहे, त्यामध्ये पिवळं लोणचं आहे कैरीचं, आणि कैरीचं तिखट लोणचं आहे, लिंबू गोड लोणचं आहे. तर आता इकडे बघू शकताय ह्या वाटीमध्ये आपण लिंबू क्रश लोणचं घेतलेले आहे. का म्हणजे हो, हे उपवासासाठी चालतंय.
खास उपवासासाठी.
आणि लहान मुलं आहे ना हे जाम म्हणून पण खातात. आमच्या घरात तर लहान मुलं आहेत त्यामुळे चपाती बरोबर पण लावून खातात. असं हे म्हणजे चविष्ट आहे, त्यामुळे हे लहान मुलांना पण आवडतंय आणि उपवासाला पण चालतंय. आणि इकडे आहे लिंबू तिखट लोणचं आहे आणि माईन मुळा लोणचं आहे, हळदीचं लोणचं आहे, कारल्याचं लोणचं आणि मिरचीचं लोणचं पण आहे. असे आपण आहे ना नऊ प्रकारचे लोणचं पण घेऊन आलेले आहे. तर आहे ना आपल्याला हे सगळीकडे तुम्हाला घरपोचच मिळणार आहे, त्यामुळे कोणाला लागलं तर पटापट तुम्ही पण ऑर्डर करा. आपला मसाला तर तुम्हाला वर्षभर मिळणारच आहे. तर हे उपवासाचे पदार्थ कुरडई पापड वगैरे ते मिळणार नाहीत, त्यामुळं कोणाला लागलं तर पटापट ऑर्डर करा, तुम्हाला आपण घरपोचच देऊ.
चला मंडळी, तुमच्या वहिनीने तर सांगितलेलं आहे काय काय शिल्लक राहिले काय नाही. इथं जे दिसणार आहेत ना हे तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवतोय, शिल्लक थोडं थोडंच राहिलेलं आहे, त्यामुळे लवकर ऑर्डर केला तर तुमचा नंबर लागतोय बघा, कारण आता उन्हाळा संपलेला आहे, पावसाळा सुरू आहे आणि गरमागरम चटपटीत काय खायचं असलं तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये पापड एक नंबर लागत असते, कुरडई झकास लागत असते आणि झणझणीत जर काय बनवणार असाल तर मग आपला मसाला आहेतच.
होय.
कांदा लसूण मसाला, काळा मसाला, मिरची पावडर, हळद पावडर एकदम ओकेमध्ये आहे बघा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सध्या ओल्या पालेभाज्या, रानभाज्या मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला जर वेगळं काय आणि बनवून खायचं असलं तर ह्या दिवसात कडधान्याचं हे मिक्स डाळीचं तिखट सांडगं मात्र जबरदस्त भाजी लागते बघा. त्यामुळे हे सुद्धा आहे. आणि तोंडी लावण्यासाठी एकापेक्षा एक लोणचं आहेत आपल्याकडे. त्यानंतर पापड सगळे प्रकार आहेत, कुरडई आहेत.
ह्याबरोबरच आपल्याकडं म्हणजे ताटाला चव वाढण्यासाठी आपण चटण्या वगैरे घेतो ते सुद्धा आहे आपल्याकडं. शेंगदाणा चटण्या, जवस चटणी, कारळ चटणी, कारळाला काही जण कोरटं पण म्हणतात, आणि जवस चटणी आणि लसूण खोबरं चटणी पण आहे.
हम्म
ते पण तुम्हाला लागलं तर सांगा, ते पण आपण तुम्हाला बनवून देऊ.
हा, त्यामुळे लवकरच समोर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि आपले सगळे उत्पादन घरपोच मागवा. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये अगदी ग्रामीण भाग असेल, शहरी असेल, प्रत्येक भागात पण पोहोचवू शकतोय. त्यामुळे लवकर ऑर्डर करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.